लाल भगव्याची पहाट विकासाची असा संदेश देत नाशिक महापालिका निवडणुकीतील सातपूर प्रभाग क्रमांक अकरा मधील शिवसेनेचे उमेदवार दीपक मौले, सीमा गोकुळ निगळ, सुभाष गुंबाडे, रुपाली योगेश गांगुर्डे यांनी आज सकाळी सातपूर गावातील श्री हनुमान मंदिरात दर्शन घेऊन गावातील ज्येष्ठ श्रेष्ठांचे आशीर्वाद घेत आपल्या प्रचाराला सुरुवात केली. प्रभागात प्रचारासाठी मतदारांशी संपर्क साधत असताना परिवर्तनासाठी शिवसेनेच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात साथ मिळत असल्याचे दीपक मौले यांनी सांगितले.
आणि मी खात्रीपूर्वक सांगतो, आजही सातपूर गावात उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. घराघरातून दोन दोन चार चार मेंबर आमच्या बरोबर होते. घराघरातून प्रत्येक घरातून लोक आमच्या बरोबर होते. आणि या तुमच्यासारख्या लोकांना किंवा शिवसेनेला आम्हाला निवडून द्यायचे ही एकच भावना आज या ठिकाणी तुम्ही पाहत असाल. तुम्ही पत्रकार आहात आणि पत्रकाराचा हा एक लोकशाहीचा तिसरा डोळा असतो असं म्हणतात, चौथा आधारस्तंभ असतो असं म्हणतात. परंतु तुम्ही लक्षात घ्या आणि तुमच्याही लक्षात येईल की जनतेचं आता म्हणणं काय आहे ते. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी परत एकदा जनतेला विनंती करील की असाच आशीर्वाद, असेच ताकद आम्ही तुम्ही आमच्यासमोर उभी करा. आम्ही या वार्डाचा, या प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही.
स्वच्छ सातपूर, सुंदर सातपूर आणि सुरक्षित सातपूर हे ब्रीदवाक्य घेऊन शिवसेना उमेदवार प्रभागातील मतदार राजाला संपर्क साधत असताना उत्तम प्रतिसाद मिळत आहे. बोलून दाखवण्यापेक्षा विकास कामे करून दाखवू असा विश्वास गोकुळ निगळ यांनी व्यक्त केला.
बरेचसे आम्ही जे अकरामध्ये बरेचसे कामं अजून पेंडिंग आहे, तरी त्या कामाला आम्ही निश्चित त्या कामाला एक नवी दिशा देऊन ते कामं मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. आणि तुम्हाला एकच सांगतो की आम्ही बोलण्यापेक्षा तुम्हाला करून दाखवू, हीच आम्ही तुम्हाला एक ग्वाही देतो. आणि मी सर्वांना एक विनंती करतो की आमच्या चारही उमेदवारांना खूप मोठ्या मताधिक्याने निवडून द्याल अशी मी सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभागात प्रचारादरम्यान विविध ठिकाणी आप्त स्वकीयांसह मतदारांनी उमेदवारांचे औक्षण करून स्वागत केले. शिवगर्जनेचा जयघोष करीत मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांनी प्रचारात सहभाग घेतला. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.